नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील एकवीस जुलैच्या अपडेटमध्ये नाशिक क्षेत्रामध्ये जोर वाढल्यामुळे जायकवाडी धरणामध्ये मोठी आवक ह्या जुलै महिन्याच्या शेवटी होऊ शकते. त्याचबरोबर आज चार ऑगस्टला सुद्धा आपण या आवकमध्ये वाढ झालेली देखील पाहतो आहेत. त्याचबरोबर आजचा जो अंदाज आहे चार ऑगस्ट कुठल्या भागामध्ये कशी पद्धतीने कंडिशन असेल आणि उद्याच्या पाच ऑगस्टला सूर्यदर्शनाचा वेळ आणि किती वाजेपर्यंत हे सूर्यदर्शन टिकेल याचा अंदाज आपण आजच्या टी एच एफ एस वेदरमार्फत सॅटेलाईट इमेजेसमार्फत देण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्यामध्ये तुम्हाला रेड कलर दिसत असेल तो भाग म्हणजे जोरदार ते संततधार पद्धतीचा असेल. ज्या भागामध्ये तुम्हाला अधिक भगव्या कलरमध्ये दिसत असेल तो कमी असेल आणि ग्रीन आणि हिरवं ही त्यापेक्षाही कमी कमीचं रूपांतर दिसेल. अशा पद्धतीने हा अंदाज देखील सॅटेलाईट इमेजनुसार तुम्ही समजून जायचा आहे. त्याचबरोबर आजची चार ऑगस्ट ही छत्रपती संभाजीनगर नगर परिसर, नाशिक, पुणे परिसरामध्ये जोर वाढवणारी तारीख आहे. विदर्भामध्येही दुपारनंतरही सटकारे वाढू शकतात असा हा अंदाज आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये उद्या सकाळीच हे देखील पाहताय तुम्ही पांढऱ्या कलरमध्ये तो भाग उघाडीचा आहे, पण टायमिंग देखील समजून घेत चला. पाच ऑगस्टला सकाळपासून ते दुपारपर्यंत या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना ऊन आणि ढगाळ वातावरणाचा पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे हे मोकळं वातावरण हे नगर जिल्ह्यापर्यंत, नाशिक पट्ट्यापर्यंत देखील पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड पट्ट्यातही उद्या सूर्यदर्शन सकाळीच होईल. सकाळची टायमिंग मात्र सांगण्यामध्ये चुका होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही आठ ऐवजी दहा देखील समजू शकता. सकाळी आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये कोणत्याही क्षणाला सूर्यदर्शन होऊ शकतं. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे खानदेश भागामध्ये सूर्यदर्शनाला वेळ लागू शकतो. त्यानंतर जसं जसं दुपार होईल त्यानंतर सॅटेलाईट इमेजेसमध्ये पाच ऑगस्टला तुम्हाला ढगाळ वातावरण झाकळताना दिसतंय. हलका ते मध्यम पाऊस हा चार साडेचारच्या नंतर पुन्हा यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर बुलढाणामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे थोडाफार मोठ्या प्रमाणात देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. मात्र मालेगाव, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये थोडी विश्रांती देखील मिळू शकते. मात्र दहा ते पंधरा टक्के भागांना पावसाची व्याप्ती देखील मॉडेलनुसार स्पष्ट करणे व्यक्त करण्यात येते. तो भाग समजून सांगायचा असेल तर पेनाच्या सहाय्याने आपण ह्या भागात थोडी विश्रांती मिळेल आणि ह्या रेड कलरच्या भागामध्ये थोडासा जोर देखील संध्याकाळच्या वेळेला वाढू शकतो. त्यानंतर बघूया चित्र सहा ऑगस्टचं. सहा ऑगस्टला महाराष्ट्रातली परिस्थिती ही थोडी उघाडीची देखील मिळणार आहे, पण थोडं चित्रीकरण थोडं चित्र बदलताना देखील महाराष्ट्रामध्ये पाहूयात. पूर्व विदर्भात सकाळच्या वेळेला वातावरण झाकळून येऊ शकतं, मालेगाव वगैरे भागात देखील सकाळून झाकळून येऊ शकतं, पण जालना, नगर, पैठण परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, सोलापूर, सातारा, बीड परिसर, हिंगोली परिसरामध्ये काही ठिकाणी आणि विशेष म्हणजे पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, मात्र ह्या मध्य महाराष्ट्रामध्ये जिथे पांढरा कलर आहे तिथे उघाडीचं वातावरण पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर इमेजेसमध्ये थोडासा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडा लोड होताना वेळ होतोय. संध्याकाळचं चित्रीकरण बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शनानंतर परत एकदा पाच तारखेसारखंच वातावरण झाकळून येईल. त्या पद्धतीनं वातावरण तुम्हाला सॅटेलाईट इमेजेसमध्ये पाहायला देखील मिळतंय. अशा प्रकारे थोडा रेड कलर आणखीन एका भागामध्ये आहे, तो म्हणजे भोकरदन, जाफराबाद, छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये हा रेड कलर पाहायला मिळेल. या परिसरामध्ये वातावरण देखील झाकळून येईल आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सात तारखेला वातावरणामध्ये पुन्हा एकदा बिघाड होईल. सात तारखेला सकाळून वातावरण थोडं गोंगाळण वाटेल, पण दुपारनंतर आणखीन गोंगारणामध्ये फरक पडेल. फवारणीयोग्य वातावरण या भागामध्ये नगर परिसर, धुळे परिसर, जळगाव परिसर, त्याचबरोबर सांगली, सातारा, बीड परिसर, जालना परिसरातही काही ठिकाणी सकाळून पाहायला मिळेल, पण दुपारनंतर हळूहळू वातावरणामध्ये मोठा बदल देखील अपेक्षित आहे. पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना सात तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण मध्यम स्वरूपाचा ते मिडियम स्वरूपाचा हा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याला सुद्धा फवारणीयोग्य वातावरण साडेचार वाजता पाच सहा ते सात तारखेला सुद्धा पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो सात तारखेनंतर आठ तारीख देखील काय सांगते पाहूयात. आठ तारखेला सुद्धा सांगली, सोलापूर, सातारा या भागामध्ये, साताऱ्याच्या पश्चिम पूर्व भागाकडे, साताऱ्याच्या पूर्व भागाकडे, सांगलीच्या सर्व भागामध्ये, सांगली, साताराबरोबर सोलापूर, लातूर परिसरामध्ये मोकळीक पाहायला मिळते. बीडमध्ये सुद्धा मोकळीक पाहायला मिळते, पण ढगाळ वातावरणाचा प्रभाव पाहता दुपारनंतर हे चित्र देखील बिघडण्याचे चान्सेस तितक्याच प्रमाणात आहे. संध्याकाळच्या वेळेलाही चित्रीकरणामध्ये आणखीन बदल होईल आणि रात्रीच्या वेळेला आठ तारखेला देखील गरमीची लेवल वाढल्यामुळे पावसाची शक्यता देखील स्पष्टपणे मॉडेलनुसार पाहायला देखील मिळते. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे पुन्हा मॉडेल लोड घेते. तर रात्रीच्या वेळेला परत एकदा मालेगाव उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं वातावरण बिघडेल व अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा वातावरण बिघडण्याचे चान्सेस त्याच प्रमाणामध्ये आहेत. त्याचबरोबर पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना हलका ते मध्यम पाऊस आठ तारखेला देखील पाहायला मिळणार आहे. नऊ तारखेचं चित्रीकरण अशा प्रकारे असेल. पुन्हा उघाड मिळते, तो जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव परिसर, नाशिक परिसर, सोलापूर, अहमदनगर परिसर, सांगली, सातारा परिसरसुद्धा आहेच, बीड, लातूर परिसरसुद्धा आहेच, हिंगोली, वाशिम पट्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी उघाड तर काही ठिकाणी हलक्या सरी देखील पाहायला मिळतील. पण दुपारनंतर हे वातावरण पुन्हा बदल बदलून मालेगाव, नंदुरबार, धुळे, शहादा या भागात पावसाची शक्यता आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विश्रांती देखील नऊ तारखेला देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दहा तारीख पुन्हा एकदा मोकळी घेऊन येणार आहे, पण मात्र काही भागांना हलक्या काही भागांना हलक्या सरीच्या देखील शक्यता आहे. तो भाग म्हणजे पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, शहादा, त्याचबरोबर नाशिक, अहमदनगर, सातारा, सांगली, बीड, जालना परिसरामध्ये दहा तारखेला सुद्धा विश्रांती पाहायला मिळेल. विश्रांती ही खूप मोठी असणार आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना मात्र हलका ते मध्यम पाऊस दहा तारखेला असेल. दक्षिण महाराष्ट्र ही कोरडा दहा तारखेला राहील. संध्याकाळच्या वेळेला ह्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये उत्तर भागामध्ये पण विदर्भामध्ये सर्व ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी मोकळी देखील पाहायला मिळणार आहे. सविस्तर माहिती मित्रांनो आपण लाईव्हमध्ये देणारच आहोत, काळजी नसावी.